सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा मतदारांनी निर्भीडपणे मतदान करावं पोलीस अधीक्षक समीर शेख बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट डीएसपी न्यूज लाईव्ह मधून पाहूयात पोलीस अधीक्षक समीर शेख काय म्हणाले नमस्कार मी समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय सर्व सातारकरांना आवाहन करतोय की त्यांनी मोठे संख्येने त्यांनी येऊन मतदान करावं मतदारांनी निर्भीडपणे त्यांनी येऊन मतदान करावा त्यांचा लोकशाहीचा जो हक्क आहे तो अधिकार आहे तो त्यांनी बजवावा त्यांच्या स्वागतासाठी आणि सातारा जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदानाच्या प्रक्रियेला कुठेही कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठी संपूर्ण सातारा जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन त्यांचे स्वागतासाठी तयार आहे आणि आतुर आहे सगळ्यांनी येऊन शंभर टक्के मतदान करावं सगळ्यांना उद्याच्या या पर्वासाठी शुभेच्छा